तर मित्रांनो, वीकेंड ट्रॅव्हल्स या चॅनलवर परत एकदा स्वागत आहे. आणि आत्ता आपला जो आजचा व्लॉग आहे, मे महिन्यामध्ये गावाची मजा. आणि तुम्ही बघू शकता आज पहिला दिवस आहे आमचा गावाचा आणि हे पहिलं काम. घरातले बोललेत जर नाश्ता पाहिजे असेल तर पाणी भरावं लागेल.
पण हा विहिरीकडे भरलेले हंडे का घेऊन येतोय?
<laughs> तर याला थोडीशी ऍक्टिंग करायला सांगितली, ही जरा थोडी ओव्हर ऍक्टिंग झाली.
कुठे गेला? आतमध्ये गेला का?
आतमध्ये नाही गेलेले आहे कारण का बाहेर आहे. आणि सूत्र सूत्र जे घेतलेले आहेत ते दादानी घेतलेले.
वय अरे ये भूतनी
दादा बोलले मी पाणी काढतो. काय ना
ये गालनी टाक तिकडे फक्त.
हा का पळाला?
काय माहिती का पळा तो अजून घेऊन येतो तिथं आहेत ना चार पाच हंडे.
आई हे बॉल तिकडे गेलाय. बॉल घे, बॉल खेळायला पाहिजे.
मला काढतो ना.
आणि को कोंबडीचं खुरड आहे पण कोंबड्या काही दिसत नाही. कोंबड्या गेल्यात, गायब आहेत, कोंबड्या नाही आहेत.
कोंबड्या गायब केलं तुम्ही. हा
आज रविवार आहे, आज कापायचे होते कोंबड्या,
नाही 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 मागच्या वेळेस तुम्ही आलो होता तेव्हा कोंबडी दिसली तुम्हाला, आता कोंबड्या नाही, म्हणजे गायब केलं.
गायब केले.
हे असंच तो लपडे.
बदली कर
तर किती अंडे भरायचे आपल्याला? अंडे किती भरायचे?
अंडे नाही भरायचे टाकी, पण दिले ते अंडे.
टाकी.
अंडे दिले अंडे नाही भरायचे म्हणजे हे जसं आपला मॅनेजर बोलतो की छोटे छोटे टास्क देऊ नये असे.
म्हणजे हे लोकांना हा म्हणजे कळणार नाही की हा छोटं थोडं थोडं करा आणि नंतर कळते की लय मोठा सागर बनवला होता.
हा, आणि हे चालक मालक मालक उठलेले आहेत आता.
केला अंथरून फोल्ड.
आणि खरंच म्हणजे फोल्ड म्हणजे नुसते आपलं फोल्ड एका साईडला ठेवलं कसं काय?
नाही नाही, सगळं गुंतवून जिथं होतं तिथं ठेवून आलं.
आणि इथं बॉल कुणी टाकला? तर आता पहिला आम्हाला पाणी भरायचं आहे. पाणी भरलं तर आम्हाला भेटणार आहे नाश्ता. आणि नाश्ता केल्यानंतर आम्ही जाणार आहे आंबे काढायला. आंबे काढायला जाणार आहे आपण.
हो रानात
आंबे काढायला जाणार आहे कारण का सर्वे करून आलेले आहेत दादा सकाळी सात वाजता.
का दादा,
पण ते बोलले आंबे खूप आहेत, पण आंबे
दादा, काल आपण मंदिराच्या इथं गेलो तिथं पण किती होते
मी एकटा आणू शकत नाही एवढे, असं बोललेलं आहे तो. तर तेवढे आंबे आपल्याला आणायला जायचे आहेत आणि ते आंबे कोणीतरी न्यायच्या अगोदर जायचे आपल्याला आणायला.
झाडावर. आपण
तुम्हाला कसं वाटतंय गावाला येऊन?
लय भारी वाटतं.
भारी. म्हणजे आपण ते पहिलं शाळेच्या नंतर सुट्टी पडली की यायचो,
तिथं बघ आंबे किती होते.
सुट्टी पडली की दोन महिने इथंच.
दोन महिने यायचो, पण आता फक्त दोनच दिवस सुट्टी भेटते.
दोन हा फक्त महिने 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 चेंज झाले, दिवसामध्ये आलं.
हा झालेला बदल दिवसामध्ये आलेले. पण आपण बोलतो की जॉबला लागल्यावर काय चेंज नाही होत, पण खूप काही चेंज होतो, बरोबर आहे ना?
हां पण तरी आपल्याला ते दोन दिवस दोन महिन्यासारखे एन्जॉय करायचे.
एवढे होतो ना आपण, हे जे एवढे होतो,
हां
आता एवढे झालं.
टेकी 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 टेकी. तुला खाली उतरू दगडी येणार ना पण पिल्लू तुझ्या पायाला लागतील.
ए थांबे.
तर ह्या प्रकारे पोराने आज काम केलेलं आहे. हे आमचे आमचा भा पुतण्या, आमचे दोन नंबर, हे आमचे चुलत्यांच्या काकाने, हा गावातला गडी.
की गोवाला गोवाला जायचं गोवाला बीचच सापडत नाही मला सकाळपासून.
तर मित्रांनो नमस्कार. बीच सापडत नाहीये तुम्हाला?
हां, मला हे मित्र हे निखिल निकम यांनी घेऊन आलं होतं गोवा गोवा बोलून.
चल पुढे, चल पुढे.
काय सकाळपासून रात्रीपासून
गोवा बोलून, अरे काय गोवा गोवा बाई, गाव गाव आहे.
सकाळ रात्री गाडी फिरवतात, म्हणते इथं आहे इथं आहे आणि कुठे आहे? Where is the water, where is the water?
मजा येणार आहे. आता आम्ही चाललेलो आहे मिरकटी गावामध्ये. आम्ही आता चाललेलो, आता रानात जायचं आहे आपल्याला. तर बोललो अर्ध्यापर्यंत आपली गाडी जाते, तर गाडीचा का नाही आपण उपयोग करायचा? आता गाडीपर्यंत, गाडीने अर्ध्यापर्यंत जाणार आहे आणि तिकडनं डायरेक्ट चालत जाणार आहे. कुठं जाऊ नका भाई, तुम्हाला दाखवणार आहे रान आपलं गावातला. मित्रांनो चालू झालेलं आहे रानात, आता आम्ही निघालेलो आहे. पब्लिक बघत आहे, पब्लिक.
क्या रे पांडे, इधर बुलाया, हम भी निकलने को लगा रहा है, गाँव ढाका ढाका कर रहा है सब. This is not right Pande.
सब पहिला आंबा भेटलेला आहे आपल्याला, तो खाली करायचा प्रयत्न करू आपण आंबा.
चला.
हा दगड तर राडा ए साईडलो.
हम्म. बघूया काय घडतंय काय बिघडतंय.
काहीच अवघड, काहीच सोपं असं आव्हान काही
आणि अवघड आव्हान फाटलं, सांगू नका कोणाला.
कोणाला सांगू नका.
आणि इकडं काय पड नाही.
हे टच करून आला.
मा कसं तुझ्या आईला इथे दगड भेट ना.
टच केलंय ह्यांचं.
साईडलो साईडलो.
अरे दगड खूप जड आहे रे,
तिथं ओ थोड्याशाने राहत राहत. वरती पण फायरिंग, खालून पण फायरिंग चालू आहे आंब्यांवर.
घे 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 घे, मार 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 बिंदास मार.
हे नाही लागला.
ओ
पहिला आंबा, पहिला आंबा, थांबा थांबा.
त्याला तर आंबा उचलाय
<laughs>
त्याला आंबा उचला ठेवा. भाई साहब
खतरनाक हा, त्यालाच लागला नेमका, कडक पडला.
पण मित्रांनो हा फक्त दिखाव आहे आंब्याचा, आंबा पूर्ण कच्चा आहे.
वा
आंबा पूर्ण कच्चा आहे.
म्हणून ते झाडावरती अजून.
ओ येलो हे ठेवा, हे हे घे बाई, पिशवीवाला.
ओ ये
ओ
तर
तिकडून गेली.
मारू का?
तुमच्या पिक्का
ओ
अरे जवळ नाही गेला एकदम.
अरे रोशन भाई धर.
दगड
खाली पण गाड्या पण बघा.
एसटी आले, एसटी आले, थांबा.
अरे
अबो.
<laughs>
इधर इधर टाक.
पहिला आंबा मी टाकला होता, तोडलाय आणि संपला.
आतापर्यंत गोळा केलेले आंबे आहेत आमच्याकडे तीन
अरे दगडायचं दगडायचं लय मुश्किल आहे, दगडांची लय मुश्किल आहे ते.
आहे.
कृपया करून
लागलेला नियम लागलेला. हे घे तू. नाही नाही जोरात नाही मारायचं रोशन.
ये. हा बघ, चालेल चला.
चला चला खाली गावंदरी लागला पाहिजे रे. जिधर तेको लग रहा ना की सोच रहा ना की
सांगा किती आंबे भेटले
तीन आंबे भेटले.
आणि जो तुम्ही खाताय तो?
पहिले आम्ही लय
दोन चार.
ओ ओके ओके.
ओ तर आता एक आंबा आपला झालेला आहे, त्यावर फक्त आपल्याला चार आंबे भेटले. जो मेन आंबा होता तो काय पडला नाही, एकच पिकलेला आंबा आहे त्याच्यावर. आता पुढे जाणार आहोत आपण.
तुम्ही थोडं सांगताय हे काय?
हे मंदिर आहे आपलं, गावातलं मंदिर आहे.
हम्म.
ह्याच पद्धतीने आंबा खाताना
दुसऱ्या आंब्यावर आलेलो आहे. पहिला आंबा भेटलेला आहे भाय, खतरनाक, ओजी
दगड आणलेत.
खतरनाक आहे आंबा,
ओजी ओरिजिनल.
पिकवलेला नाही,
कोणता आहे तुम्ही सांगू शकता? केसरी हापूस कोणता?
नाही गावठी भाय, गावठी,
देशी आहे देशी.
ओ
देशी है देशी.
इथं एमिंग चालू झाले. दुसरा आंबा आलाय, आत्ताच पाडलाय इथं.
माझं गाणं ऐकून बोललो.
दोन आंबे झालेले आहेत.
थोडा खराब आहे, फाटलाय थोडासा, पण आहे आंबा आहे आपल्याकडे.
शी काय बोलतो
मला फक्त तुला दाखव रे महेश, तू तुला दाखव मला.
काय? थांब ना मी जातो.
आणि मेघ भाई, मेघ भाई चढलेले आहेत वरती. मेघ भाई,
ऊपर रे ऊपर. अरे रुक जा तू महेश. ये नीचे कॅच करने उसको तयार हो. मेघला पकडा थांबा,
मेघ भाई आहे. मेघ निकम बोललेले आहेत की आंबे भेटणार आपल्याला.
मला घेऊन जा. हा ह्याच्यात इकडची हात हात आरामात रे,
तुला कॅच करता येणार नाही आम्हाला.
तू जास्त तिकडे जाऊ नको.
ए बस बस, जास्त जाऊ नको.
अजून अजून एक, एकदा दे झटका अजून जोरात.
आले आले आले,
आला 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 आला.
कॅच आणि कॅच सोडलेली आहे, कॅच सोडलेली आहे आणि दुसरी कॅच दोन.
अजून एक अजून एक.
ये ये रे ये पटकन.
नाही तिकडे सोड.
हॅलो हॅलो हॅलो, अजून
पिकाय पिकाय ठीक आहे
पाच सहा आंबे आहेत, पाच सहा आंबे आहेत. माहिती भेटल्यानुसार पाच सहा आंबे आहेत. भाई बघा, भाई भाई फुल जोरात आहे. ओ भाई
पांडे पूरा इधर गलिया गया हो गया पांडे, महीना नहीं निकाल दिया पांडे. बोले तुम ठंडी उधर पानी है.
मी इथं कशाला थांबलो?
हे मांदा व्हिडिओ काढ.
आंबा
नाही नाही हा बघ आलाय बघा. हे माझा व्हिडिओ काढ निखिल, माझा व्हिडिओ काढ.
त्याचा मध्ये नको येऊ. हॅलो
हा बघ याच्याकडे आहे. भाई किती निघालेत?
दोन दोन
किती?
चार
तीन, तीन भेटले आता, चार ना.
तीन, चौथा, अजून एक.
अजून एक, अजून एक.
डबल आंबा आला.
ज्या आंब्याला बघून आम्ही हा झाडावरती पोचलेलो तो आंबा भेटलेला आहे.
पायाच्या माग बघ.
फाटला काय?
फाटून ते काय नाही खाऊ आपण.
वाव,
तो दगडावर आला डायरेक्ट ते कोपरे ह्याच्यावर लाकडी बरोबर.
एक साइड ने खाऊ.
मस्त ना खुशबू.
पण हा भाई एक आंब्याच्या नादात दोन्ही आंबे टाकला ना खाली. तिसरा आंबा आहे. ह्या आंब्याच्या खाली आहे ना आंबे पडलेले भेटतात आपल्याला. चार आंबे भेटलेले आहेत पडलेले. पहिला काळ असा होता की भाई फक्त आंब्याच्या खाली जायचं आणि आंबे फक्त सकाळी गोळा करून यायचे बस. हे बघा किती भेटले भाई? दोन. दोन. अजून दोन.
फक्त खा नाही तर
अजून किती आहेत? किती आहेत भाई? चार.
क्या ब्रो
आंबा खातायत. हा चुपायचा आंबा.
सुपायचा आंबा
आंबा कसला असता तो?
हे आम- इथं सगळी पब्लिक इकट्ठा आहेत. खाली तिथं इकट्ठा करतायत.
आहे का?
घाण घाण
षटकार, थेट षटकार.
षटकार.
फिका पडा इसमें, फिका पडा इसमें, हे भी फिका पडा. मेखा
ए ए ए अरे माझा ब्लॉग चालू आहे. काळी महिना.
होईल काळी मैना.
आता आपल्याला करवंद काढायचे आहेत. करवंद करवंद आहे तिथे. त्यासाठी आपण पहिलं
टोपली बनवत आहे.
टोपली बनवते त्याच्यासाठी ही पानं, त्यानंतर
टोपलीसाठी पान आहे ना बघ.
त्यावेळी आपण बनवतो.
काट्यांनी टोपली तयार. लगेच बघतोय टोपली तयार बोलल्यावर.
पांडे
ह्यांचं पांडे संपत नाहीये. इथं दोन लोक अजून टोपली बनवत आहेत.
पांडे वेर is करवांदे.
करवंदे ह्या
आपलं हे झालेलं आहे तयार भाई.
दाखवा कसं आतमधनं पण पूर्ण आता जे इकट्ठा करणार. हे बघा,
घे गप्पे करून.
करवंदा.
हे बघा, इथं पण गोळा केलेले आहेत.
अजून आपल्याला हे पूर्ण फुल भरायचं आहे. तर त्या झाडावरची करवंद संपलेली आहेत. तर पुढे जाऊन आपल्याला करवंद काढायची आहेत.
पूर्ण फ्रूट बास्केट बनवणार आम्ही आज.
खूप फ्रूट बास्केट ब्रो.
कठल भेटला तर ते पण काढू आम्ही.
पिपेरी दाखवा सर, पिपेरी दाखवा तुमची गावठी पिपेरी,
पानाने बनवलेली.
पानाने बनवलेली. बघू द्या, वाजवा जरा वाजवा. कसं आहे कसं आहे राडा. तर दोन गोष्टी झालेल्या आहेत आपले आंबे आणि करवंद. आणि आपल्याला आता जांभळाचं झाड भेटलेलं आहे. आणि लगेच जांभळाचं झाड दिसल्यानंतर मला मावशीची आठवण आली की मावशी बोलले काही नाही आणलं तरी चालेल पण जांभळं घेऊन ये. तर आता जांभळाचा आपल्याला फरशा पाडून टाकायचा आहे. जांभळं भाई साहेब नाही, मी नाही चढणार भाई झाडावर.
तर निखिल भाऊ आता झाडावर चढणार आहेत.
खाऊ खाऊन बघ, टेस्ट बघ.
गोड आहे रे.
अरे जबरदस्त आहे ते.
नाही नको सांगतो, मी दमलोय.
कोणतरी इथं या म्हणजे मला
हे मेघ जा.
चढायला
इथं इथं फक्त उभा राहा. मी वरती इथं गेलं की वरती काय नाही.
मरू दे ना त्याने, तुला काय करायचं.
थंड झाली आता
थांबू माकडा
उतरले की खांदे पकड पाडाय पकडायसाठी फक्त जागा पाहिजे रे मला तिथं जायला.
माकडा थांबू.
अरे वाक ना तू असा
मग मी तेच करतो ना.
पारवाक
ठेव ठेव पाय माझ्यावर ठेव ना.
वाक थांब. पाय ठेवायला हा बघ, हा आला खाली पहिलाच.
मग माझ्यावर ठेव ना पाय, तुला भरतंय काय?
अरे तू खाली बस ना मेघ पहिला. आपला गोविंदा पथक येताना येताना तसंच घ्यायचं त्याला गोविंदा पथक.
थांबा येतो दादा वरला ते फांदीला पकडून गेला खाली. दादा
आणि वाकवतो ते जा खाली.
धरा नीट आहे ती, ती नको धरू.
हा ती नाही झाली, सोडली तर दादा फांद्याचा पकडा नाही खाली
तू खांदे तोडून
ही तोड आणि ही तोड तोड पायनी
तुटल डायरेक्ट.
तिला तोडाच लागणार आहे.
चल निघ बाय.
तोड पूर्ण.
हे झाली चल.
अभि बोल उनको आज
बघे बघे हे बघे भाई, भाई एका ह्याच्यावर चढलाय हा हा बाग्या
बघे नाही बघे नाही मी धारे आहे
धाऱ्या.
नारकरी
जा फांदी तोड. वर वर अजून नाही का वर जाऊ शकत?
हे मेघ जा, मेघ जा खाली जा.
हा ठीक आहे. आम्ही हितान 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 हितान
घे आल अलगद घ्या.
इकडे घ्या, आम्ही काढतो ते.
हितान आम्ही टिपतो.
सोड सोड.
हे आणि पडले.
पडले सात आठ पडले
नाही पडले.
थांब थांब पन्नास पडले खाली.
भाई साहब. जांभळं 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 कशाला रे हे का
अरे अण्णाला उच्या रंगात दोन
चल चल.
रे माझे पूर्ण
आता ही आहे ना ती वाकव, ती हात पकडला तुला.
जांभळं. आता तुम्ही जरा तेवढं काम करा,
हा अरे तुला जा जागा नाही
आम्ही टिपणार.
फुल सेफ्टी रुमाल वगैरे घेऊन, मॅगी दादाचं टी शर्ट घालून.
अठरा नंबर आरसीबी फॅन आहे हा.
आता
साला कप नाम दे.
हो
हा, what a scenery, what a scenery.
शेवटचा आंबा राहिलेला आहे.
हा पहिले दादा इथून सगळा भरलेला दिसायचा.
इसमें तो मैं नाचेगा.
मजा ना भाई, असलं भारी वाटतं.
काय रे कुठून चाललंय?
आलू पकडून तुम्ही असं या खालून. हे चला तसा खाली चला.
आळू आता आळू,
चालू काटू बघू काटू.
आळूचं झाड, आंबे झालेले आहेत, करवंद झालेले आहेत, जांभळं झालेले आहेत, आता आळू.
कोल्या पण आहे तिथं.
पण कुयल्या आहेत, कुयल्या माहिती नसेल ना तर कुयल्या जर लागल्या ना तर आयुष्यातनं माणूस उठतो. कोणाला माहिती नसेल तर.
तो पडला बघ.
चांगला तुटतो.
ए चिक्या गेला निके गेला खाली.
कुठे कुठे गेला
तो वरती मारते अजून.
कुठे आलू?
आलू हॅलो. वा, आता फक्त फणस बाकी राहिलेलं आहे आपला. पण तोडला कशाला? तोडली का झाड?
अरे झाडं तोडायला.
हा?
झाडं झाडं कापतात नाही का अशी रानातली झाडं कापतात लोक, झाडं देतात ती कापाय.
हा, हा, हा.
हा रस्ता केला आत्ता आत्ता केला हा हा रस्ता आत्ता केलाय.
आंबे आहेत का पेरू आहे?
आंबे नाही, आलू आहे.
आळू हा
आलू तो मैं आए
पोता भरना पूरा और है क्या झाड़ आगे?
अरे देख ना, तेरे पैर पैर के नीचे, पैर के नीचे, पैर के अरे पैर दिया, पैर के नीचे, पैर के
नीचे भी तेरे होते दोनों पैरों के बीच में देखना.
बघून का.
अबे दिख नहीं रहा क्या तो?
थांब थांब, एक एक टाक.
जमा कर, जमा कर, जमा कर. घर वाले खुश होंगे, घर वाले खुश होंगे मैं आता था.
थांब जा थांब.
अरे कहाँ आलू जमाई करेगा फिर? ये क्या है?
हम्म.
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खरंच धन्यवाद. आणि आता आपला परतीचा वेळ झालेला आहे, तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर असेच आपले चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.